नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser ॲप डाउनलोड करा. अर्थसंकल्प मांडला गेला. बोलीभाषेमध्ये बजेट असं आपण सोप्या शब्दांनी त्याला संबोधतो. या बजेटवरच्या चर्चेमध्ये दोन पद्धतीने, एकतर पाठिंबा देणारे काय चांगलं बजेट आहे, ड्रीम बजेट आहे, जीवनात आमूलाग्र बदल होणार वगैरे वगैरे, आणि टीका करणाऱ्यांची तीच भाषा आहे. म्हणजे आश्चर्य याचं वाटतंय की ज्या Congress ने अधिकृतरित्या अशी मागणी केली होती की दहा लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावरती कर सवलत मिळावी, म्हणजे इन्कम टॅक्स <clears throat> सूट मिळावी, लागू नये, तर शासनाने या सरकारने बारा लाखपर्यंत केलं. म्हणजे यांनी केलेल्या मागणीपेक्षा दोन लाखाची लिमिट वाढवून दहा लाखाच्या ऐवजी बारा लाख केली तरी टीका कायम आहे. म्हणजे तुम्ही समजून घ्या की टीकाकारांना काय परिस्थिती आहे त्याच्यावरतीच काही हे करून घ्यायचं नाही. दुसरीकडून पाठिंबा देणाऱ्यांचं की त्यांचा आधीच निर्णय झालेला आहे की हे बजेट चांगलं असणार आहे, मोदी देशाचं भलं करायला निघालेले आहे, त्याच्यामुळे काही न विचार करता, म्हणजे हे दोन्ही घातक आहे. काय नेमक्या तरतुदी केलेल्या आहेत, कशावरचं तुम्ही वाढवलेलं आहे बजेट प्रोव्हिजन, आणि हा अर्थसंकल्प असतो म्हणजे नियोजन केलेलं आहे, वर्षभरामध्ये त्या गोष्टी झाल्या पाहिजेत, नाही झाल्या तर काय करावं त्याला काही उपाय नाही. म्हणून केवळ नुसतं प्रोव्हिजन केलेलं आहे म्हणून त्याचं कौतुक करावं असं पण नाही, आणि दुसरीकडून केवळ टीकाच करायची म्हणून टीकाच करत बसायचं असे नाही. मी तीन त्याच्यातले विषय तुलनेनं आपल्याला समजू शकतील अशा अर्थाने आणि थोडेसे सोपे करून तुम्हाला मी सांगतो. एका विषयावरती मी काल Video केलेला होता आवर्जून, शेतीवरती, कोरडवाहू शेतीवरती, आणि बऱ्याच जणांना ते कळलंच नाही काय कळलं नाही या अर्थाने की भाजपचे टीकाकार आरडाओरडी करायला लागले की तुम्ही फुकटचं त्यांचं समर्थन करायला, त्यांचे समर्थन करणार आहेत त्यांना हेच कळलं की कशाचं काय चालू आहे. परत तो विषय मी अगदी सोपा थोडक्यात तुम्हाला मी सांगतो. सगळ्यात जास्त मनुष्यबळ हे कोरडवाहू शेतीमध्ये अडकलेलं आहे. कोरडवाहू शेतीमध्ये सगळ्यात जास्त रोजगाराच्या संधी आहेत, विशेषतः ग्रामीण भागातल्या संधी आहेत. आणि आपण कोरडवाहू पिकांचा जर गळा दाबला, त्या पिकांना जो काही भाव मिळतो आहे, म्हणजे मुद्दाम काय प्रयत्न करणं वेगळे, पण काहीच न करता नैसर्गिकरित्या बाजारपेठेमध्ये, खुल्या बाजारपेठेमध्ये, जागतिक बाजारपेठेमध्ये जो भाव मिळतो आहे त्या भावाच्या ह्याच्यामध्ये कुठलीही अडथळा आणणारी यंत्रणा उभी करू नका. शासनाने पहिल्यांदा या बाबतीत सकारात्मक पाऊल उचलून त्याच्या बाबतीमध्ये काही करतो असा विचार केलेला आहे, असंच मी Video केलेला आहे. पूर्णपणे समर्थन किंवा विरोध करायचं काहीच कारण नाही. <clears throat> हा पहिला मुद्दा. आज दुसरा जो मला मुद्दा याच्यातून समोर आलेला फार महत्त्वाचा मुद्दा आहे की तो सगळ्या एकूण रस्ते उभारणीच्या संदर्भामध्ये एक लाख एकोणसत्तर हजार तीनशे एकाहत्तर कोटी रुपयाचं मागच्या वर्षीचं प्रोव्हिजन होतं आणि यावेळी देत असताना एक लाख सत्याऐंशी हजार आठशे तीन कोटी रुपयाचं केलेलं आहे.
ही जी अतिशय भरघोस अशी वाढ रस्ते बांधणीमध्ये केलेली आहे. <clears throat> आता लक्षात घ्या की ह्याच्यावरती मी आवर्जून जसं काल कुरडू पिकावर बोललो तसं रस्ते बांधणीच्या बाबतीमध्ये बोलावं असं काय आहे. फार महत्त्वाची गोष्ट आहे की मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. या छत्रपती संभाजीनगरहून एक आम्हाला नवी मुंबईमध्ये ऐरोली इथे कार्यक्रम होता आणि दुसरा तसाच काही दिवसांपूर्वी इकडे कारंजाला एक कार्यक्रम होता. दोन्ही वेळा आम्हाला समृद्धी महामार्गाचा उपयोग करता आला आणि दोन्ही वेळा आम्ही सकाळी गेलो, तो कार्यक्रम केला आणि रात्री उशिरापर्यंत वापस आलो. आणि दोन्हीकडे म्हणजे छत्रपती संभाजीनगरपासून पूर्व दिशेला पण गेलो, छत्रपती संभाजीनगरपासून पश्चिमेला पण गेलो, दोन्हीकडे सकाळी जाऊन संध्याकाळी उशिरापर्यंत, रात्री उशिरापर्यंत वापस येता आले. ह्याचा फायदा एक असा झाला की त्या ठिकाणी कुठल्या पद्धतीचा मुक्काम करणे आणि तो जो जास्तीचा खर्च होणार आहे तो सगळं टळलं आणि दुसऱ्या दिवशी त्या माणसाला त्याची त्याची कामं करायला मोकळं झालं. समजावं म्हणून मी साधं वैयक्तिक पातळीवरचं ढोबळ उदाहरण दिलं. आता तुम्ही ह्याच्यामध्ये व्यावसायिक पातळीवरती काम करणारे लोक बघा की जेव्हा त्यांना त्यांचं उत्पादन पोहोचवायचं आहे किंवा त्यांना एखाद्या कामासाठी जायचं आहे आणि ते आटपून लवकर परत यायचं आहे, या सगळ्यातून त्यांची वेळेची आणि तिथल्या पैशाची जी बचत होते आहे त्या पोटी ते जो काही याच्यावरचा टोल आहे तो ते सहज हसत खेळत द्यायला तयार आहे. म्हणजे तुमच्या आता लक्षात येईल की रस्ते बांधणीचं जे महत्त्व आहे ते कशामुळे मी सांगतोय. खरं तर अजून एक त्याच्यामध्ये जलवाहतुकीचा पण मुद्दा आहे, पण ते आपल्या पुरतं म्हणजे Maharashtra आणि एकूणच ते कमी असल्यामुळे मी त्याच्यावरती फारसा बोलत नाही. पण रस्ते मात्र पूर्णपणे संपूर्ण भारताच्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि जर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणापर्यंत एलिव्हेटेड मध्ये कुठलाही अडथळा येणार नाही, तुम्ही सरळ तिथपर्यंत पोहोचता आहात किंवा ठरलेल्या वेळात पोहोचतात किंवा किती वेळात तुम्ही पोहोचू शकता याची खात्री आहे. थोडासा हा विषय समजून घ्या. ज्यांना कोणाला मुंबईच्या त्या म्हणजे लोकलची माहिती आहे किंवा लोकलचा जे वापर करतात, लोकलचं सगळ्यात मोठी ताकद काय आहे की ती विशिष्ट वेळामध्ये एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला पोहोचवते, मध्ये कुठलेही अडथळे नाहीत. हेच लोकलचं मॉडेल मोठं करून इलिव्हेटेड रस्त्याच्या रूपात दिल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येऊ शकेल. मुंबईची सगळ्यात मोठी ताकद काय आहे, कुठून कुठेही माणूस साधारणतः दीड तासामध्ये पावणे दोन तासामध्ये हक्कानं पोहोचू शकतो, अशी व्यवस्था बऱ्यापैकी उभी करता आलेली आहे आणि म्हणून ती मुंबई हलती आहे. याच पद्धतीने जर संपूर्ण भारताच्या पातळीवरती एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी तुम्हाला असे हक्काचे मार्ग उपलब्ध झाले की जी माहिती किती वेळात पोहोचणार आहे, रस्त्याचा दर्जा काय आणि कसा आहे, एलिव्हेटेड असल्यामुळे मध्ये कुठले अडथळे नाहीत, असं जर असेल तर जी गती वाढते, म्हणून म्हणलं की समजून घेण्यासाठी मुंबई हेच त्याच्यातलं मॉडेल म्हणून लक्षात घ्या. लोकलमुळे माणसं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज आणि लगेच पोहोचायला लागली, कनेक्टिव्हिटी वाढली. किंवा नंतर आता जेव्हा ठाण्यापासून तुम्ही नवी मुंबईकडे जेव्हा लोकल आणले आणि जेव्हा त्याचा सगळ्याचा वापर वाढला, कुठेही आता मेट्रो झालेले आहेत, हे तिन्हीही तुम्ही लक्षात घ्या मुद्दे, विशेषतः मुंबईकरांसाठी. त्यांच्या असं लक्षात येऊ शकेल, मग जर हीच अशी कनेक्टिव्हिटी आपण भारतभर जर देऊ शकलो, वेगवेगळ्या ठिकाणचे रस्ते त्या पद्धतीनं आणि तसे जर होऊ शकले तर आपली ही जी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याची वेळेची खात्री झाल्याच्या नंतर किती गती मिळते विकासाला. म्हणून हे जे वाढलेलं प्रोव्हिजन आहे, आकडे तर बाकी त्याच्यातले अजून बारकावे असतात, मी त्याच्यात जात नाही, आणखी विषय उगाच लांब आहे. आणि तिसरा मला आकडा तुमच्यासमोर आवर्जून ठेवायचा आहे, रेल्वेच्या विद्युतीकरणासाठी सहा हजार बहात्तर कोटीची तरतूद आधी होती आणि आता एक ह्यावेळेस सहा हजार एकशे पन्नास कोटीची तरतूद केली गेलेली आहे. रेल्वे विद्युतीकरणाचं काम फार मोठ्या पद्धतीने पार पडलेलं आहे. या रेल्वेच्या विद्युतीकरणामुळे क्रूड ऑइलवरची जी डिपेंडन्सी आपली होती ती अतिशय कमी झालेली आहे, कारण की रेल्वे सगळ्यात मोठा त्याचा ग्राहक होता क्रूड ऑइलचा. आणि आज त्याच्यामुळं जी गती प्राप्त झालेली आहे, ह्या ज्या मोठ्या ट्रेन्स अतिशय फास्ट अशा तेज गतिमान अशा ज्या गाड्या वंदे भारतसारख्या आपण उभ्या करू शकतो, किंवा परत आम्ही ते वारंवार उदाहरण देतो की काश्मीरमध्ये पहिल्यांदा रेल्वे पोहोचली आत्ता सव्वीस जानेवारीला, ट्रायल अतिशय यशस्वीरित्या पार पडल्याच्या नंतर. आणि हे जे पाऊल उचलल्या गेलेले रेल्वेचे, त्याच्यामध्ये पुन्हा विद्युतीकरण, खरं तर अजून एक भाग राहिलेला आहे की दुहेरीकरण, नाहीतर मग ते क्रॉसिंगसाठी थांबावं लागणं आणि तो जो अडथळा आहे सगळा, तर रेल्वेच्या दुहेरीकरणाचा पण एक पुढचा टप्पा आहे. म्हणजे सगळ्यात पहिला टप्पा होता की ब्रॉडगेजचा, युनिगेजचा, संपूर्ण भारतभर एकच गेज असावा. दुसरा टप्पा आता पार पडलेला आहे तो म्हणजे विद्युतीकरणाचा, आणि तिसरा टप्पा पण आता हाती घ्यावा लागणार आहे तो म्हणजे दुहेरीकरणाचा. म्हणजे दोन रेल्वे मार्ग, म्हणजे जाणाऱ्यासाठी आणि येणाऱ्यासाठी, म्हणजे क्रॉसिंगसाठी थांबायचा वेळ आणि बाकीची सगळी अडचण त्याच्यामध्ये येणार नाही. या तीन गोष्टी आम्हाला अतिशय महत्त्वाच्या वाटतात या संकल्पातल्या, अर्थसंकल्पातल्या. त्याच्यावरची ही उसंतवाणी. बजेट बजेट आला गेला पैसा खिशामध्ये कैसा राहे चिना, शेतीसाठी पुन्हा भक्कम घोषणा परी सुधारणा होईचिना, इनकम टॅक्स स्लॅब कोसळला लिब्रांडू तो मेला ढिगाखाली, विकासाची गती वाढणार म्हणे अधिक न उणे चित्र सारे, मोबाईल आणि औषधी हो स्वस्त मनसुबा ध्वस्त विरोधींचा, एक लाख घरे राहिले अधुरे करू म्हणे पुरे घोषणाही, कांत दिसती हे केवळ आकडे सरळ वाकडे अनुभवावे, सरळ वाकडे अनुभवावे. अर्थसंकल्पात आकडे दिलेले असतात, पण त्या आकडे प्रत्यक्ष राबवण्यासाठीची जी इच्छाशक्ती लागते, राजकीय इच्छाशक्ती लागते, प्रत्यक्ष त्या ठिकाणचं मनुष्यबळ आणि ती सगळी जी यंत्रणा लागते ती जास्त महत्त्वाची आहे. नुसते आकडे घोषित करून काही होणार नाही. आता ज्या पद्धतीने या सरकारने आधीचं तर ठीक आहे, त्यांचं दहा वर्षाचं जे काही ट्रॅक रेकॉर्ड आहे आपण तपासून पाहू शकतो. एक लाख अधुरे राहिलेली घरं पूर्ण करण्याचा याच्यामध्ये जो उल्लेख केला तो मला त्या दृष्टीनं पण महत्त्वाचा वाटतो, कारण की तुम्ही एकदा दारिद्र्यरेषेखालच्या लोकांना मदत करतो म्हणायला लागलात, तुम्ही त्यांना शौचालय द्यायला लागलात, घरं बांधून द्यायला, त्याच्या पुढची पायरी ही असते की तुम्हाला आता तुमच्या पायावर उभं केलेले, म्हणजे तुम्ही आता दारिद्र्यरेषेखाली राहिलेले नाही.
आता ह्या लोकांनी जे सक्षम झालेले आहेत त्या लोकांना पुढचा टप्पा पार पाडलेला असल्यामुळे त्यांना आता दारिद्र्यरेषेखालच्या योजनेतून वगळून त्याच्यावरचा ताण कमी होईल. म्हणजे हे सगळं देण्यामागे उद्देश हा होता, पिण्याचं पाणी पोहोचवायचं आहे, शौचालय आहे, त्याच्यानंतर गॅसचं कनेक्शन आहे, त्याच्यानंतर घरं आहे. या सगळ्या गोष्टीमुळं दारिद्र्य निर्मूलनाचा हा खरा कार्यक्रम आहे. मग तुम्ही पुढच्या योजनेमध्ये म्हणताना की ज्यांना ज्यांच्याकडे घरं नाही आहे, ज्यांच्याकडे बाकीच्या सोयी नाहीत, त्यांनाच आपण गरीब म्हणून त्यांना बाकीच्या सोयी देऊ, असा तो पुढचा विषय समोर येतो. घोषणा झालेल्या आहेत, ह्या प्रत्यक्ष येण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करावे लागतील. आतापर्यंत रस्ते बांधणीमधला अनुभव चांगला आहे, घर बांधणीमधला अनुभव चांगलेला चांगला आहे, शौचालयांचा चांगला आहे, घर घरात गॅस पुरवण्याचा चांगला आहे, पण पिण्याचं पाणी पुरवण्याच्या बाबतीमध्ये मात्र आजही आपण अपुरे पडलेलो आहोत. त्या दृष्टीनं जर प्रयत्न केले तर हा अर्थसंकल्प तशा अर्थाने यशस्वी झाला असं म्हणता येऊ शकेल. विरोध करणारे आणि पाठिंबा देणारे दोघंही आंधळेपणानं करतात, ही मोठी अडचणीची गोष्ट आहे. ठरलेल्या प्रतिक्रिया विरोधकांकडून येतात, त्याच्यामुळे तसं न होता त्यांना दोघांनाही बाजूला ठेवा. एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आपण या अर्थसंकल्पातल्या ज्या ह्या घोषणा आहेत, जे आकडे आहेत ते मध्ये प्रत्यक्षात येण्याच्या दृष्टीनं जो एक जनरेटर लागतो तो आपण उभा करायला हवा. इथेच थांबूया. धन्यवाद.